तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये आलेले आहो वाशीम बाजार समिती लाईव्ह आपण पाहूया की काय बाबा बाजार भाव चाललेला आहे सध्या. काय म्हणते भाव दादा?
बरे आहेत ना?
किती गेला?
पासष्टशे.
असं.
पचास, एकावन्न, साठ, अब याली से साठ, सत्तर, अब याली से एकाहत्तर, पंच्याहत्तर, अब याली सौ शहात्तर, अस्सी, अब याली से एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, अब याली शहाऐंशी, नव्वद, बयालीस नव्वद, बयालीस एक्क्याण्णव, पंच्याण्णव, तियालीस सौ एक, तियालीस सौ दो रुपया, तियालीस सौ ग्यारह, तियालीस ग्यारह भाऊ भागवतराव, तियालीस ग्यारह, तियालीस ग्यारह, बारह, पंधरा, तियालीस सौ पच्चीस, छब्बीस, तियालीस सौ तीस, इकतीस, तियालीस चालीस, इकतालीस, तियालीस सौ पचास,
तर मित्रांनो पाहू शकता, इथं जर पाहिलं तर मार्केटमध्ये जे काही सोयाबीन आलेलं आहे त्याच्यामध्ये समान भाव नाही. जे काही बिजवाईसाठी चांगलं सोयाबीन आहे त्यालाच सहा साडेसहापर्यंत भाव गेलेला आहे. आणि इथं आपण जर आता पाहिलं तर लाईव्ह तुम्ही बघितलं तर इथे चौवेचाळीसशे असा भाव गेलेला आहे. मार्केटमध्ये आता हराशी चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
चौवालीस सौ पंच्याहत्तर, पैंतालीस ग्यारह, पैंतालीस ग्यारह, पच्चीस, पैंतालीस सौ तीस, चालीस, हाँ पैंतालीस सौ चालीस, पैंतालीस सौ चालीस रे,
दादा काय लागला भाव?
म्हणजे साडे पंचेचाळीस समजा.
साडे पंचेचाळीस का? सहा साडेसहा आहे म्हणते, काय अफवा आहे का? सध्या मार्केटमध्ये आहे का सहा साडेसहा रेट?
रेट हे पण घेतल्यावरच ना.
तुमचे तर सोयाबीन चांगली आहे,
चांगली पण घेतली नाही ना.
म्हणजे भावामध्ये फरक वाटते काय?
असे
वेळेस आपण मार्केटमध्ये प्रत्यक्ष पाहणी करत आहोत आणि इथे सध्या हराशी देखील चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता ही जे सोयाबीन आहे खूप चांगली आहे, पण बिजवाईसाठी जे काही सोयाबीन निवडलेले आहेत काही मार्केटच्या कंपन्या आहेत इथं, इथे ज्यावेळेस आपण पाहत आहोत तर त्याच्यामध्ये आपल्याला भावामध्ये फरक दिसतो. आपण इथे दोन तीन जे सोयाबीनचे ढीग आहेत तिथं पाहिलं चाळीस पंचेचाळीस चौवेचाळीसपर्यंत भाव आहे. पण पलीकडे जे काही बिजवाईचं होतं म्हणजे जसं की उन्नती या सोयाबीनचे जे काही जात आहे त्याला जवळजवळ साडेसहा साडेसात मागं चार दिवसा अगोदर आठ साडेआठपर्यंत भाव होता. म्हणून जर तुम्ही मार्केटमध्ये तुमचं सोयाबीन घेऊन येत असाल तर घाई गडबड करू नका, कारण प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटत आहे की मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती रेट चाललेले आहेत. म्हणून सध्या वाशिम बाजार समितीमध्ये जर आपण पाहिलं तर मार्केटच्या बाहेर म, जवळजवळ एक किलोमीटरपर्यंत ज्या गाड्या सध्या थांबून आहेत ते देखील आम्ही फुटेज तुम्हाला दाखवणार आहोत. पण अ, आपण गडबड करत आहोत. लोकांना वाटत आहे की मार्केटमध्ये सोयाबीनचे रेट हे सहा साडेसहाच्या पलीकडे गेले आहेत, पण अ, पा परिस्थिती अशी आहे की मार्केटमध्ये जे काही रेट आहेत ते सामान्यच आहेत, अ, पूर्वीसारखेच आहेत. पण बिजवाईसाठी ज्या कंपन्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत त्यांना जे मार्केटमधील अ, सोयाबीन हवे आहेत त्याच फक्त सोयाबीनला हे जे भाव आहेत हे भाव लागत आहे सहा साडेसहापर्यंत. म्हणजे प्रत्यक्ष आम्ही अ, एका शेतकऱ्याला त्याचं पाहिलं आहे तर सहा हजार सहाशे रुपये त्या शेतकऱ्याला भाव लागलेला आहे. सध्या देखील तुम्ही पाहू शकता इथे
हो राजू राजू. हा चव्वालीस सौ चव्वालीस सौ चव्वालीस सौ रुपया.
सध्या चौवेचाळीसशे रेटनं त्याचा हराशी चालू आहे.